अ, आदरणीय माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील, तसेच आमचे नेते वैभवदादा पाटील, तसेच आमचे मार्गदर्शक अशोकभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या वतीनं मी आज प्रभाग क्रमांक तेरामधून माझा नॉमिनेशन अर्ज भरलेला आहे. दोन हजार सहापासून मी राजकारणात असल्यामुळं मला प्रभाग तेराचे सर्व अ, नागरिक आणि सर्व बंधू भगिनी चांगल्या मतानं, मताधिक्यानं निवडून देतील असा मला आत्मविश्वास आहे. त्यांचा विकास कामच असं नाही आहे, परंतु त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी जी लागेल ती सर्व मी पराकाष्ठा करायला तयार आहे. तरी या सर्वांनी मला जो विश्वास देणार आहेत त्या विश्वासाच्या जोरावर निश्चितच येणाऱ्या दोन तारखेला मला मतदान करून येणाऱ्या तीन तारखेचा निकाल शंभर टक्के विश्वास आहे की गुलाल आमचाच असेल आणि त्या सर्व लोकांसाठी पूर्णपणे काम करण्यासाठी आम्ही आणि ॲडव्होकेट ताना जाधव यांच्या मिसेस उमा जाधव, तसेच आमचे सर्व गांधीनगरचे आमचे मित्र विजय जाधव, आमच्या बजरंगनगरचे सर्व टीम, मायाकानगरची टीम, शिंदेमाळ्यातली टीम ही सगळीच आमच्याबरोबर असेल. ज्येष्ठ श्रेष्ठ युवक मित्र यांच्या जोरावर ही निवडणूक निश्चितच मी जिंकेन असा मला विश्वास आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vitalive news channel.